आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस, नद्यांची पाणीपातळी वाढली. उद्यापर्यंत 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट. सोलापूरमध्ये IT park उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या 1348 सदनिकांचं केलं वितरण. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळले. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होत असून नद्यांची पाणीपातळी वाढली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसाचा जोर कायम असून आज सकाळी संपलेल्या 24 तासात खेड तालुक्यात सर्वाधिक 178 मिलीमीटर, दापोली आणि चिपळूण या तालुक्यात प्रत्येकी 125 मिलीमीटर तर मंडणगडमध्ये 116 मिलीमीटर पाऊस पडला. खेडमधल्या जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून बाजारपेठ परिसरात पाणी शिरलं आहे. नारंगी, कुडावळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दापोली मंडणगड रस्त्यावरची वाहतूक बंद झाली आहे. माखजन इथंही बाजारपेठेत पाणी शिरलं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या पूर्णा प्रकल्पाचे सिद्धेश्वर धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. आज सकाळी धरणाचे 8 दरवाजे 1 फूट उघडून 7,000 घनफूट प्रतिसेकंद तर इसापूर धरणातून सध्या 54,466 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यामुळे पैनगंगा नदीकाठावरच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. वाशिम जिल्ह्यात सलग दुसऱ्यांदा रात्रभर मुसळधार पाऊस झाला. अडाण नदीला पूर आल्यामुळे शेलू बाजार इथं नागरी वस्तीत पाणी शिरलं. प्रशासनानं तातडीनं रात्रीच रहिवाशांना स्थानिक शाळेत हलवलं. मालेगाव तालुक्यात जळुका इथं काटेपूर्णा नदीवर पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक वाशिम मार्गे वळवण्यात आली. नांदेड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक तालुक्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पूरस्थितीच्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या सर्व यंत्रणा कार्यरत असून आवश्यक ती खबरदारी आणि उपाययोजना प्रशासन करत आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून सतत पाऊस पडत असल्यानं ओढे, नाले आणि नद्यांना पूर आला आहे. अनेक शेतांमध्ये पुराचं पाणी जाऊन खरीपाच्या पिकांसह भाजीपाल्याचं नुकसान झालं आहे. गोदावरी नदीच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. पूर्णा नदीत पाण्याचा विसर्ग वाढल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
राज्यात आजपासून 21 तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. या कालावधीत मराठवाड्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अधूनमधून ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. MUMBAI उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. येत्या 20 तारखेपर्यंत कोकण किनाऱ्यावर समुद्र खवळलेला राहील. मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सल्ला देण्यात आला आहे. सोलापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारलं जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यांनी आज सोलापूर जिल्ह्यात दहिटणे आणि शेळगी इथं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या 1348 सदनिकांचं वितरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. सोलापूर शहरात उद्योगासाठी आवश्यक चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध असल्यामुळे इथल्या औद्योगिक विकासावर भर दिला जाईल, असं ते यावेळी म्हणाले. राज्य सरकारनं वाढीव कोट्यासाठी केलेल्या मागणीला ग्रामविकास विभागानं सकारात्मक प्रतिसाद दिला असून येत्या 2 वर्षांमध्ये 30 लाख नागरिकांना केंद्र सरकारच्या माध्यमातून आपलं स्वतःचं घर मिळेल, असं त्यांनी सांगितलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर इथल्या सर्किट बेंचचं उद्घाटन आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालं. या सर्किट बेंचचा लाभ कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना होणार आहे. या जिल्ह्यांमधल्या नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी दूर जावं लागतं. ही अडचण दूर करण्यासाठी हे सर्किट बेंच महत्त्वाचं असल्याचं गवई उद्घाटनपर भाषणात म्हणाले. शाहू महाराजांच्या धर्तीवर सर्किट बेंचचं उद्घाटन होणं ही आनंदाची बाब आहे, असं ते म्हणाले. सर्किट बेंचच्या रूपाने कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासाचं दालन उघडलं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्य सरकारने न्यायालयासाठी जमीन हस्तांतरित केली आहे. लवकरच आराखडा तयार करून सर्किट बेंचच्या नव्या इमारतीचं काम सुरू करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगाने फेटाळले आहेत. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं की मतदार याद्यांच्या पुनरीक्षण प्रक्रियेत 1 कोटीपेक्षा जास्त सरकारी कर्मचारी, 10 लाखांपेक्षा जास्त बूथ एजंट आणि 20 लाखांहून जास्त मतदान एजंट सहभागी झाले होते. असं असताना मतांची चोरी कशी होऊ शकते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या संदर्भात अनेकजण दिशाभूल करत असल्याचं सांगून त्यांनी CCTV चित्रीकरणाच्या मागणीचं उदाहरण दिलं.
दस्तावेज, टेस्टिमोनियल्स, उनकी आवाज उनके स्वयं के राज्य स्तर के या राष्ट्रीय स्तर के नेताओं तक या तो पहुंच नहीं पा रही है और या फिर जमीनी सच को नजरअंदाज करते हुए भ्रम फैलाने की कोशिश की जा रही है।
सीसीटीव्ही चित्रीकरण खुलं केल्यानं वैयक्तिक माहितीच्या खासगीपणावर अतिक्रमण होईल, असं ते म्हणाले. निवडणूक आयोगासाठी सर्व राजकीय पक्ष सारखेच आहेत. कोणाचीही सत्ता असली तरी निवडणूक आयोग कर्तव्यात कसूर करणार नाही, असं ज्ञानेश कुमार यांनी स्पष्ट केलं. मतदार याद्या पुनरीक्षणाची मागणी गेल्या 20 वर्षांपासून अनेक राजकीय पक्ष करीत होते. त्यानुसार ही मोहीम सुरू केली असून इतर राज्यांमध्येही लवकरच पुनरीक्षण करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. बिहारच्या प्रारूप यादीतल्या त्रुटींसाठी सूचना हरकती येत आहेत. वैयक्तिक मतदारांच्या 28,370 हरकती आल्या असून नव्यानं मतदानाचा अधिकार मिळालेल्यांचेही अर्ज येत आहेत. 1 सप्टेंबरपर्यंत सूचना हरकती पाठवाव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ही याचिका दाखल केली असून मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यानंतर झालेल्या मतदानाचा डेटा निवडणूक आयोगानं जतन केला नसल्याबद्दल तीव्र आक्षेप घेतले आहेत. यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली होती. गेल्या 11 वर्षात पायाभूत सुविधांसाठीचा निधी 6 टक्क्यांनी वाढवला असून विविध प्रकल्पांमुळे रोजगारात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज राजधानी दिल्लीत 11,000 कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. या विकास प्रकल्पात द्वारका द्रुतगती मार्गाचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता 2 यांचा समावेश आहे. TAIT अर्थात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चा निकाल उद्या प्रसिद्ध करणार असल्याचं MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेनं कळवलं आहे. या परीक्षेसाठी एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिली. त्यातल्या B.Ed आणि D.El.Ed परीक्षेला प्रविष्ट असलेल्या 10,779 उमेदवारांनी विहित मुदतीत उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र सादर केलं आहे. त्यांचाही निकाल प्रसिद्ध केला जाईल. मात्र ज्यांनी ही माहिती अद्याप सादर केलेली नाही अशा 6,319 उमेदवारांचा निकाल राखीव ठेवला जाईल, असंही परीक्षा परिषदेनं स्पष्ट केलं आहे. वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठीच्या नीट PG परीक्षेचा निकाल येत्या 3 सप्टेंबरला जाहीर होणार आहे. राष्ट्रीय चाचणी मंडळाने गेल्या 3 ऑगस्ट रोजी ही परीक्षा घेतली होती. 2.5 लाखांहून जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. nbe.edu.in आणि natboard.edu.in या संकेतस्थळांवर निकाल पाहता येतील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस, नद्यांची पाणी पातळी वाढली. उद्यापर्यंत 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट. सोलापूरमध्ये IT park उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या 1348 सदनिकांचं केलं वितरण. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणाच्या प्रक्रियेत मतचोरी होत असल्याचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगाने फेटाळले. आणि MAHARASHTRA विधानसभा निवडणुकीच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.